हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर मैत्रिणींनो, आज आहे माझं मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन. तर आजचा ब्लॉग आहे ना जरा दोन दिवस तुम्हाला लेट बघायला मिळतोय. तर याचं कारण म्हणजे विरांशला बरं नव्हतं ना, त्यामुळे ब्लॉग एडिट करायला वेळच मिळाला नाही. पण असो, तर आज आहे पौष महिन्यातला पहिला गुरुवार. तर मार्गशीर्ष महिन्यातला जो स शेवटचा गुरुवार होता ना, त्या दिवशी मुल मला पूजा करायला जमणार नव्हतं. त्यामुळे मग मी आज मार्गशीर्ष पौष महिन्यातला पहिल्या गुरुवारीच उद्यापन करते. तर चालतं म्हणे, तर मग केलं मग मी उद्यापन प पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी आणि खूप छान असं उद्यापन झालेलं होतं माझं. तर व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आजचा व्हिडिओ खूप आवडेल. तर पूजेसाठी सगळं सकाळी सकाळी छान असे फ्रेश पानं तोडून आणली होती मी खालून झाडांची, आणि फुलं आणि जे गजरे वगैरे होते ना, हार, सगळं हे दादांना मी काल रात्रीच आणायला लावलं होतं. तर त्यानंतर सकाळी छान असं आंघोळ वगैरे करून घेतली आणि हळदीचं लेपन करायचं आहे आज उंबरठ्याला. तर प्रवेशद्वारावर हळदीच्या लेपनाचे काय फायदे आणि महत्त्व आहे हे तुम्हाला मी सगळ्याच व्हिडिओमध्ये सांगत असते. तर खरंच खूप रांगोळी वगैरे काढून पूर्ण प्रवेशद्वार सगळं छान असं सजवून घेते आणि त्यानंतर मग घरातली सगळी बाकी जी राहिलेली कामं आहेत ती करणार आहे. तर आज विरांशला बरं नसल्यामुळे ना थोडंसं आज लेट लेटच होतं आहे, कारण बराचसा वेळ ना विरांशमध्ये जातो आहे. तर आता इथे जशी जमेल तशी पटकन रांगोळी काढून घेते. त्यानंतर आहे ना प्रवेशद्वाराजवळ छान असं येल्लो कलर वापरून मला आज रांगोळी काढायची, कारण आज गुरुवार आहे आणि गुरुवारी पिवळा कलर हा शुभ मानला जातो. त्यामुळे आज ना जास्तीत जास्त पिवळ्या कलराच कलरचा उपयोग करायचा आहे, वापर करायचा आहे. तर इथे जर सिंपल अशी उंबरठ्याजवळ रांगोळी काढून घेतली, लक्ष्मीचे पावलं आणि कमळ. तर असं जर प्रवेशद्वार आपला सुशोभित असला, आकर्षक असला ना, तर आपल्या घरात येणाऱ्या ज्या निगेटिव्ह एनर्जी असते किंवा वाईट शक्ती असतात तर त्या आहे ना घरात कोणत्याही गोष्टी येत आत येत असताना ना सर्वात आधी उंबरठ्यावर येऊन थांबतात आणि त्यानंतर त्या घरात प्रवेश करतात. त्यामुळे जर आपला उंबरठा खूप छान असा आकर्षक सुशोभित असला ना तर त्या निगेटिव्ह लहरींचा, वाईट एनर्जीचा सगळा प्रभाव तिथे संपतो आणि आपल्या घरामध्ये कोणत्याही वाईट शक्तींचा किंवा निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव आपल्या घरावर राहत नाही. तर त्यामुळे आपला प्रवेशद्वार नेहमीच सुशोभित आणि आकर्षक जर राहिला ना तर आपल्या घराला कोणाचीही नजर किंवा वाईट जी शक्ती असते ती काही करू शकत नाही असं म्हणतात. तर दरवाजासुद्धा स्वच्छ पुसून दरवाजावर स्वस्तिक काढून घेतली, कारण दरवाजावर आपण जर आई महालक्ष्मी घरात येत असताना सर्वात आधी दरवाजातूनच प्रवेश करते. जर दरवाजा आणि प्रवेशद्वार उंबरठा जर तिला सुशोभित आकर्षित दिसला तर आई महालक्ष्मीचा तिथे अखंड वास राहतो आणि आई महालक्ष्मीला त्याच घरात यायला आवडतं. तर आई महालक्ष्मीला खरंच स्वच्छता, शांतता प्रिय असतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण आवर्जून केल्याच गेल्या पाहिजे पूजेच्या दिवशी तरी. तर त्यानंतर बघा अशा पद्धतीने छान अशी रांगोळी वगैरे काढली होती आणि रांगोळी कशी वाटली नक्की सांगा. तर आज गुरुवार होता, महाराजांना दर गुरुवारी नेहमीप्रमाणे हार घातलेला आहे. तर देवपूजासुद्धा दाखवते तुम्हाला. तर आजची देवपूजा ही अशी केली होती मी. तर सगळ्या गोष्टी गुरुवारी काय होतं ना, पूजा पूजा जास्त असल्यामुळे भरपूर अशी धावपळ होत असते, कामं भरपूर असतात आणि आज विराजला सुद्धा बरं नसल्यामुळे एक्स्ट्रा लोड होता. त्यानंतर मग आता पूजेची तयारीला सुरुवात करते. तर बघा कलश भरून घेते. तर आमच्या इथे ताजंच पाणी असतं नेहमी, तर मग ताजं पाण्याने छान असा कलश भरून घेतला. त्यानंतर मग ओटी वगैरे पॅक करायची होती, कारण आज उद्यापन करायचं होतं त्यामुळे.
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा.
तर हे ओटीचं सगळं सामान इथे काढून घेतलंय आणि आता ओटी पॅक करायची.
तर आज आहे ना गुरुवार आहे, तर आज पौष महिन्यातला गुरुवार आहे. तर मार्गशीर्ष महिन्याची चारही गुरुवार पूजा केली, पण एक गुरुवार आहे ना पूजा करताना आली आणि तो शेवटचा गुरुवार होता आणि उद्यापन सुद्धा करायचं होतं, पण मग काही कारणास्तव ते करता नाही आलं. तर त्याच्यामुळे मग आज जो पार पौष महिन्यातला पहिला गुरुवार आहे त्या दिवशी मी आता उद्यापन करणार आहे. तर उद्यापन करायचं आहे, तर मी उद्यापन कसं करते ते तुम्हाला तुम्ही बघायलाच व्हिडिओमध्ये. आणि आज उद्यापनाला छान अशी खीर बनवायची आहे. तर सर्वात आधी पूजेची मांडणी करते. पूजेची मांडणी झाल्यानंतर छान अशी खीर बनवेल, मग साडी वगैरे घालायची आज, कारण आज आहे शेवटचा गुरुवार, म्हणजे उद्यापन करायचे म्हणून साडी घालायची आहे. सवाष्णी सुद्धा येणार आहे, सवाष्णी स्त्रियांची छान अशी ओटी भरून घ्यायची आहे आणि खिरीचा प्रसाद त्यांच्यासाठी सुद्धा बनवायचा आहे. तर अशी तयारी करायची आहे पुढची. तर आता आहे ना सगळ्यात आधी तर मी मांडणी करते आपल्या पूजेची. तर पूजेची कशी मांडणी करते तुम्ही तुम्ही बघाच. आणि हे बघा सगळं साहित्य आहे ना काढून ठेवलेलं आहे पूजेचं. तर हे कमल आसन जे दिसतंय ना तुम्हाला, हे मी ना माझ्या हाताने घरी बनवलेलं आहे हे, आणि कशा पद्धतीने बनवलं हे याचा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला येईलच. आणि इथे बघा सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत पूजेच्या. तर हे सगळे ना मी आधीच काढून ठेवते आणि नंतर मग मांडणी करत असते.
तर जे हे कमलासन दिसतंय तुम्हाला, तर हे हातानेच घरी बनवलेलं आहे मी. तर आज याच्यावरच देवीची मांडणी करायची आहे. तर खूप छान असं कमलासन बनवलं, त्याचा व्हिडिओसुद्धा होता, पण मग खूप डिले झाला आता व्हिडिओ पोस्ट करायला, त्यामुळे मग तो पोस्ट केला नाही. आणि पूजेची मांडणी करताना ना हे सगळं प्रिपरेशन करून ठेवते मी आधीच, म्हणजे ना पूजा मांडणी करताना सारखं सारखं उठबस होत नाही आणि हवी तशी पूजा आपल्या जसं डोक्यात असतं ना तशी व्यवस्थित मांडता येते. म्हणून ना मी आधी सगळं प्लॅन करून ठेवते की आज आपल्याला कशी पूजा मांडायची आणि त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी घेऊन बसते आणि मग व्यवस्थित अशी पूजा मांडत असते.
तर सर्वात आधी बघा, पूजा ज्या जागेवर मांडायची त्या जागेवर गोमूत्र शिंपडून छान अशी ती जागा स्वच्छ पुसून घेतलेली. त्यानंतर तर कोणतीही पूजा मांडताना दा जा त्या जागेवर आहे ना आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायची. स्वस्तिकला हळदी कुंकू वाहून मग त्या जागेवर पूजेची मांडणी करायची असते. पाट ठेवून मग पूजेची मांडणी करायची असते. तर कोणतीही पूजा करताना आपण ह्या गोष्टी सगळ्या लक्षात घेतल्या पाहिजे, तेव्हाच आपली पूजा व्यवस्थित अशी पूर्ण होते. त्यानंतर आहे ना सगळ्या पूजा आपण दिव्याच्या साक्षीने करत असतो, अग्नीच्या साक्षीने करत असतो. त्यामुळे दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. दिव्याला सुद्धा गंध अक्षता फूल वाहून घ्यायचे आहे, दिव्याचा नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या पूजेला सुरुवात करायची. तर आता पटकन पूजा मांडून घेते. तर मी ना पूजा संध्याकाळीच करणार होती, पण सकाळी सगळं मांडून वगैरे ठेवलं, कारण घाई गडबड होते आपल्याला बरीचशी. त्याच्यामुळे ना जे प्रिपरेशन आधी करून ठेवायचं असतं ते करून ठेवायचं आणि त्यानंतर मग शांततेत आरामात अशी व्यवस्थित पोथी वाचायची असते. तर आता बघा, हे छोटं चौरंग घेतलं, त्याच्यावर हे कमलासन ठेवलेलं आहे. हे कमलासन तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. हातानेच मी बनवलेलं आहे, विदाऊट मशीन स्टिच केलेलं आहे. त्यानंतर तांदूळ घेतले, तांदूळावर अष्टदल कमल काढून घेतला आणि त्यावर एक छोटा चौरंग घेतला. चौरंगावर एक छान असं वस्त्र अंथरून घेतलं आणि त्यावर कलश स्थापन करणार आहे. तर मी ना दरवेळेस काय करत होती, एक प्लेट घ्यायची, त्यात तांदूळ ठेवायची आणि त्यावर कलश ठेवायचं. तर तेव्हा कलश आहे ना इम्बॅलन्स होत होता. तर त्यामुळे म्हटलं आज आहे ना खाली आपण अष्टदल कमल काढूया, त्यावर एक चौरंग ठेवूया आणि मग कलश ठेवूया, म्हणजे बॅलन्स राहील व्यवस्थित असं. तर आज खूप छान मस्त बॅलन्स राहिला कलश. आणि त्यानंतर कलशाला स्वस्तिक आणि कुंकवाचे पाच बोटं लावली, त्यात छान असं हळदी कुंकू, रुपया सुपारी या फूल वगैरे वाहिलं. आणि कलश स्थापन करताना आपण मंत्रांचा जप करायचा आहे. गंगेचे यमुनेचं नर्मदे सिंधू कावेरी, म्हणजे सगळेच जल आपल्या कलशाच्या पाण्यात येतील. त्यानंतर कलशात पाचही झाडांचे पाच पाच पानं ठेवायचे आणि त्यानंतर मग नारळ ठेवायचा असतो. तर हा नारळ आहे ना आपण चारही गुरुवार वापरू शकतो आणि त्यानंतर मग आपलं उद्यापन झाल्यावर आपण त्याला काय उद्यापन झाल्यावर आपण मग त्याला वापरू शकतो. तर इथे नारळाला हळदी कुंकू व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आहे ना जर तुमच्याकडे मुखवटा असेल तर मुखवटा लावू शकता किंवा असंही तुम्ही लक्ष्मी स्वरूप म्हणून नारळ स्थापन करू शकता. तर इथे ना आई महालक्ष्मीचा कोल्हापूरच्या अंबाबाईचा आज मुखवटा लावते. तर बघा साक्षात कोल्हापूरची अंबाबाई आज अवतरलेली घरात. आणि अंबाबाई म्हटली तर म्हणजे पैठणी आलीच, तर पैठणीचंच वस्त्र मी आज लावलंय. तर एकच वस्त्र असल्यामुळे ना हेच लावलं, कारण ते येल्लो कलरचं जे वस्त्र होतं ना तर ते छोटं पडत होतं, ते व्यवस्थित असं दिसत नव्हतं.
कलशाला ना.
त्यामुळे म्हटलं चला जे असेल तेच लावूया. आणि त्यानंतर आज खूप छान अशा दागिन्यांचा साज आपण आई अंबाबाईला घालणार आहोत. तर आज आई अंबाबाईला सूर्यहार, छान असं एक डोरलं गंठण आणि त्यानंतर मग जो एक पेशवाई शाही हार असतो ना तो घातलेला आहे आई अंबाबाईला. तर खूप छान रूप खुललेलं आहे आई अंबाबाईचं, बघू शकता तुम्ही सोन्याची नथ आणि ह्या सगळ्या गोष्टी घालून ना आई अंबाबाई खरंच खूप छान दिसते आणि माझीच नजर नको लागायला. त्यानंतर गजरे वगैरे लावून घेतले.
आणि जो ड्रेस आहे आई अंबाबाईचा, म्हणजे जी साडी आहे तर ती ना थोडीशी अशी वाकून जाते, तर त्यासाठी ना मी आज ओढणी आणि ते या साडीला स्टेपल करून घेणार आहे, म्हणजे ना छान असं स्ट्रेट राहील आणि छान लुक येईल सगळी साडी वगैरेला. तर बघा खरंच आई अंबाबाईचं रूप खूप छान असं साजिरं गोजिरं रूप सजलेलं आहे आजचं. आणि तुम्हाला आजच्या आई अंबाबाईचं रूप कसं वाटलं, आज आई अंबाबाईचं आजचं स्वरूप तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं असेल तर नक्कीच एक लाईक करा व्हिडिओला. तर आजचं हे रूप बघा असं होतं. आणि नंतर आहे ना हे पावलं वगैरे लावले तर खूप छान साक्षात आई अंबाबाई घरात आलेल्या आहेत असं वाटलं. तर बघा खूप छान असं रूप दिसतंय आई अंबाबाईचं आणि मला तर खूप आवडलं. अगदी म्हणजे त्या त्याच्याकडे बघतच राहावंसं वाटत होतं, इतकं छान मनमोहक आई अंबाबाईचं रूप होतं आजचं. तर बघा खूप छान असं दिसतंय. आणि त्यानंतर ना मग मी जी राहिलेली पूजा होती त्या पूजेला सुरुवात केली. तर नंतर मग हे एक पाट घेतलं आणि त्याच्या खाली सगळं वस्त्र अंथरून घेतलं पाटावर आणि सगळ्या गोष्टींची ज्या ज्या लक्ष्मी स्वरूप आपल्या घरामध्ये वस्तू, गजलक्ष्मी म्हणा किंवा कवड्या, श्रीयंत्र, आई महालक्ष्मीचा फोटो आणि जी आई महालक्ष्मीची चांदीची मूर्तीचा मी अभिषेक केला होता तर तो व्हिडिओसुद्धा आहे आपल्या चॅनलवर. तर नवीन मूर्त्यांचा देवघरात स्थापना करण्यास आधी अभिषेक कसा करावा घरच्या घरी याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ चॅनलवर आहे, नक्की बघा तुम्ही. सगळी स्थापना वगैरे झाली नंतर आहे ना आज ना उद्यापन होतं म्हणून मला आज साडी घालायची होती. तर बघा साडी घालून छान असं रेडी झालेली आहे. तर असं सिंपल अशी साडी घातली आणि सिंपल असा लुक केलेला आहे. आणि म्हटलं चला आज उद्यापन आहे ना तर आज साडी घालूया. तर साडी घालून आहे ना तर बरा खूप छान वाटतं आपल्याला. तर एक वेगळाच हुरूप असतो आपल्यामध्ये जेव्हा साडी घालतो.
आणि एक वेगळीच एनर्जी.
आणि पूजेच्या दिवशी तरी न खरंच आपण साडी घातलीच पाहिजे. तर मी ना दर गुरुवारी साडी घालायची, पण यावेळेस काय झालं पायामुळे मी घालू नाही शकले. तर आज म्हटलं शेवटचा गुरुवार आहे तर आज आपण साडी घालूया. आणि बघा असा लुक आहे आजचा. तर साडी घालून ना खूप छान वाटतो जेव्हा आपण पूर्ण साज शृंगारमध्ये पूजा करतो ना, तर खरंच आई महालक्ष्मी आपल्यावर खरंच प्रसन्न होत असते. आणि ज्या दिवशी आपण साडी, बांगड्या सगळ्या गोष्टी घातलेल्या असतात, सगळा साज शृंगार केलेला असतो, तेव्हा आपण जेव्हा पूजा करतो ना तर घरात खरंच हसरी खेळती एक महालक्ष्मीच आपल्या घरामध्ये आहे की काय असं आपल्याला एक जाणवतं. तर जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा होणारी बांगड्यांची किनकिन, पैंजणांचा छुनछुन आवाज, ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपल्या घरामध्ये आपण पूजा करताना वावरताना आवाज येतो ना यांचा, तर खरंच एक एकदम प्रसन्न असं वातावरण तयार होतं घरामध्ये, खूप पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं आणि स्वतः आपल्याला पूजा करताना सुद्धा खूप छान वाटतं. तर नेहमीच आपण आवर्जून आहे ना अशा गोष्टी करताना साडी आणि पूर्ण साज शृंगार करून जर घातलं ना तर एक वेगळीच एनर्जी आणि एक वेगळीच पॉझिटिव्हिटी पूर्ण घरात फिरते, पूर्ण घरात तयार होते. आणि त्यामुळे ना ह्या गोष्टी नक्कीच केल्या गेल्या पाहिजे. तर बघा आई महालक्ष्मीचं पाऊल पडलंय घरामध्ये आणि आता आहे ना तुळशीची पूजा करून घेते मी. तर तुळशीची पूजा ते सगळं करताना खरंच इतकं छान वाटत होतं. तिन्ही सांजेच्या वेळेसच आपण महालक्ष्मीची पूजा करत असतो, कारण तिन्ही सांजेचीच वेळ आई महालक्ष्मीची आपल्या घरात येण्याची असते. त्यामुळे हे सगळं स्वागत केलं आई महालक्ष्मीचं, दिवे वगैरे लावून छान असं दरवाजाची पूजा करून, तुळशीची पूजा करून आई महालक्ष्मीचं स्वागत केलेलं आहे आणि आता आहे ना पूजेला सुरुवात करणार आहे. तर पूजेला सुरुवात करत होती ना तेव्हा इतकं छान प्रसन्न वातावरण झालं होतं पूर्ण. तर म्हणजे ते बांगड्या वगैरे सगळा आवाज येत होता ना, तर घरात अगदी एक वेगळ्याच लेवलची पॉझिटिव्हिटीच तयार झालेली होती. आणि त्यानंतर मग म्हटलं चला आता आपण पूजा करूया. तर पूजा करण्याच्या आधी सर्वात आधी आचमन करून घेतलं, स्वतःच्या कपाळीला हळदी कुंकू लावून घेतलं आणि ना मग पूजेला सुरुवात केली. तर पूजेला सुरुवात करताना कधीही आचमन करूनच पूजेला सुरुवात करायची असते. तर बघा आता गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेते. तर गणपती बाप्पांचा अभिषेक कशा पद्धतीने करायचा हे सुद्धा पूर्ण डिटेल व्हिडिओमध्ये मी सगळं सांगितलेलं आहे. तर नक्की तुम्ही माझे व्हिडिओ बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील. तर इथे बाप्पांची विड्याचा जोडपानावर तांदूळ अक्षता ठेवून मी स्थापना करून घेते. त्यानंतर बाप्पाला हळदी कुंकू फूल अक्षता व्हायची आहे आणि बाप्पाला धूप दीप दाखवायचा आहे. अशा पद्धतीने अभिषेक करायचा असतो. खूप सिंपल पद्धतीने आपण अभिषेक करतो. त्यानंतर जे लक्ष्मी स्वरूप आहे चांदीची आई महालक्ष्मीची मी स्थापना केली होती. तर आज पूजेत आई महालक्ष्मीसुद्धा उद्यापनाच्या दिवशी आलेली आहे. तर माझे भरपूर सारे मार्गशीर्ष महिन्यात अनुभव आलेले आहेत. तर जसा मार्गशीर्ष महिना सुरू झाला ना त्या दिवसापासून कोणत्या ना कोणत्या स्वरूपात आई महालक्ष्मी घरात आलेली होती, येत होती. तर खरंच खूप छान गेला हा मार्गशीर्ष महिना. अशीच आई महालक्ष्मीची अखंड कृपा राहो माझ्या घरावर, हीच मी आई महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. आणि इथे बघा आई महालक्ष्मीचा अभिषेक करून घेते. तर श्रीसूक्त जर म्हटलं ना तर खूप उत्तम आई महालक्ष्मीचा अभिषेक करताना, किंवा जो मंत्र येत असेल तुम्हाला तोही म्हणू शकता. तर आता इथे आई महालक्ष्मीची स्थापना केलेली आहे. मा आई महालक्ष्मीला हळदी कुंकू फूल अक्षता व्हायची आहे, धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर ना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर आज उद्यापनासाठी मी खिरीचा नैवेद्य बनवलेला आहे, कारण सगळ्या सवाष्णींना सुद्धा खीर द्यायची आहे. तर त्यामुळे मस्त खिरीचा खूप छान असा नैवेद्य बनवलेला आहे. तर इथे छान अशी पूजा झालेली आहे, अभिषेक झालेला आहे. त्यानंतर पूजेला सुरुवात करायची असते. तर पूजेला सुरुवात करण्याच्या वेळेस काय करायचं, आपण ज्या ज्या लक्ष्मी स्वरूप पूजेत आपण मांडलेलं असतं ना त्या सगळ्या लक्ष्मी स्वरूपला हळदी कुंकू फूल अक्षता वाहून घ्यायची आणि त्यानंतर आपण कथा वाचायला सुरुवात करायची असते. तर कथा वाचताना कथेचं जे पुस्तक आहे श्री महालक्ष्मी महात्म्य, या पुस्तकाला सुद्धा हळदी कुंकू व्हायचं आहे, फूल अक्षता व्हायचं आहे. त्यानंतर जे पेज टर्न करून जे यंत्र आहे, सिद्ध यंत्र, श्रीयंत्र, लक्ष्मी यंत्र, त्यांनासुद्धा हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करून मग कथा वाचायला सुरुवात करायची असते, पोथी वाचायला सुरुवात करायची असते. तर बघा इथे पोथी वाचून घेते मी आणि मग पोथी वाचून झाल्यानंतर आपल्याला आरती, धूप, दीप दाखवून नैवेद्य अर्पण करायचा आहे.
ते मी आणि
तर जेव्हा मी पोथी वाचत होते ना तेव्हा मला खरंच इतकं इतकं छान वाटत होतं, इतकं प्रसन्न पूर्ण घरामध्ये ना अशी एक वेगळीच पॉझिटिव्हिटी तयार झालेली होती. खूप छान असं वातावरण निर्मिती झालेली होती. तर म्हणजे खरंच मला असं जाणवलं एका क्षणासाठी की खरंच आई महालक्ष्मी साक्षात आपल्या घरात आलेली आहे. इतकं पॉझिटिव्ह वातावरण तयार झालं होतं, एवढी छान पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक फिलिंग येत होती जेव्हा मी पोथी वाचत होती तेव्हा. तर खरंच आई महालक्ष्मी जी खरंच आपण जर मनापासून सेवा केली ना तर त्या घरात खरंच आई महालक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि तिची कृपादृष्टी कायम आपल्यावर राहते. तर बघा छान अशी पूजा वगैरे झालेली आहे, पोथी वाचून झालेली आहे. त्यानंतर आहे ना आता मी आई महालक्ष्मीची ओटी भरून घेते आणि ओटी भरून झाल्यानंतर मग जो आपण संकल्प केला असतो चारही गुरुवारचा तर तो संकल्प सोडायचा असतो. तर पूजा करून घेतली आणि पूजा करून नमस्कार वगैरे झाल्यानंतर आज मी जी खीर बनवली होती प्रसादासाठी तर खिरीचा नैवेद्य आई महालक्ष्मीला अर्पण करून घेते. आणि खिरीचा नैवेद्य छान असा अर्पण झाल्यानंतर आता मग मस्त जी ओटी मी चारही गुरुवार भरत होती ना ती ओटी भरून मग तीच ओटी एखाद्या सवाष्णीला आपण भरू शकतो. तर आज मी तीच ओटी सवाष्णीला सुद्धा भरणार आहे. तर बघा इथे आई महालक्ष्मीची एक पुस्तकाची एक प्रत, खोबऱ्याची वाटी, गहू, जे जे आपण ओटीमध्ये सामान टाकतो ते सगळ्या गोष्टींची आई महालक्ष्मीची छान अशी ओटी भरायची असते आणि मग ती ओटी ना आपण कोणत्याही सवाष्णीची ओटी त्या ओटीने भरू शकतो. तर इथे ओटी छान अशी भरून झालेली आहे आणि त्यानंतर ना आपण संकल्प सोडायचा असतो. जर तुम्ही संकल्प केला असेल तर हातात पाणी घ्यायचं, तुमची इच्छा सांग बोलायची आणि आई महालक्ष्मीला साकडं घालायची, प्रार्थना करायची की हे आई महालक्ष्मी, चारही गुरुवार तुझे मी मनोभावे भक्तिभावाने केलेले, तर काही चूकभूल झाली असेल उपवासात पूजेत तर मला माफ कर आणि माझी सेवा गोड मानून घे, असं म्हणून पाणी सोडायचं आणि नंतर मग आई महालक्ष्मीचा नमस्कार करून घ्यायचा. असं हे आजचं आई महालक्ष्मीचं स्वरूप आणि अशी छान अशी पूजा झालेली होती आई महालक्ष्मीची. तुम्हाला आजची आई महालक्ष्मीची पूजा कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल ना तर नक्कीच एक लाईक करा व्हिडिओला आणि असेच खूप छान छान इंटरेस्टिंग व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. तर चॅनलला जर अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा. त्यानंतर मग आरवणी पूजा केली. तर बघा आपण जेव्हा पूजा करतो ना ह्या आपोआपच आपले सगळे गोष्टी आपले मुलं शिकत असतात. तर मी पूजा करते तर आपोआप त्यांनासुद्धा इच्छा होते पूजा करायची, नमस्कार करायची. त्यानंतर बघा छान अशी खीर बनवलेली होती सवाष्णींसाठी आणि मग हळदी कुंकूला सगळ्या सवाष्णी आल्या तर सवाष्णींची छान अशी ओटी वगैरे सगळं भरलं. तर सगळ्या हे सगळं संध्याकाळीच हळदी कुंकू का याच्यासाठी करतो, कारण संध्याकाळीच महालक्ष्मीचा टायमिंग असतो, तिन्ही सांजेच्या वेळेसच आई महालक्ष्मी येते. तर त्यामुळे हा यावेळेस जर आपण ओटी वगैरे भरली सवाष्णींची तर खरंच खूप फायदा असतो, लाभ असतो त्या गोष्टीचा. तर बघा इथे खीर वगैरेचा प्रसाद आणि थोड्याफार गप्पा गोष्टी, हळदी कुंकू आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण यासाठीच करतो की काहीतरी थोडाफार चेंज यावा आपल्या रोजच्या रुटीनमधून थोडंसं आणि आपल्यालासुद्धा छान असं फील व्हावं, फ्रेश फील व्हावं. तर रोजच्या रुटीनमधून जर काही चेंज जर मिळाला तर थोडीशी न आपली कामाला पण एक उत्साह येतो, एक एनर्जी वेगळ्या लेवलची आपली होऊन जाते, म्हणजे इन शॉर्ट आपण रिचार्ज होतो. तर या गोष्टींची आपल्याला गरज असते ना, त्यामुळे या सगळ्या गोष्टी लावून दिलेल्या असतात. तर सगळ्या सवाष्णींची एक एक करून ओटी वगैरे भरली तर खूप छान वाटलं, अगदी छान वातावरण होतं घरात, त्यांनासुद्धा खूप आवडलं पूजा आणि सगळ्याच गोष्टी. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर मुलांनासुद्धा एक वेगळ्या गो काही गोष्टींची ओळख होते आणि त्यांनासुद्धा पूजेचं महत्त्व किंवा मग ह्या सगळ्या गोष्टी मध्ये आपण एकत्र येतो, त्यामुळे भरपूर असे आपले विचारांची देवाणघेवाणसुद्धा होते. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होणंसुद्धा इतकंच महत्त्वाचं असतं. तर आता हळदी कुंकू छान असं झालं, एक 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 करून सगळ्या जण येत होत्या. तर सगळ्यांनाच मी सोबत बोलवलेलं होतं, पण ना सगळ्यांना सोबत येणं पॉसिबल पण नसतं, जो तो ज्याच्या त्याच्या वेळा ॲडजस्ट करून येतो. तर जसं जसं येत होत्या सगळ्या सवाष्णी तशी तशी एकेकाला ओटी भरली आणि सगळ्यांना प्रसाद वगैरे दिला, थोड्याशा गप्पा गोष्टी.
तर छान अशी बघा पूजा झालेली आहे संध्याकाळच्या वेळेस, मस्त आई महालक्ष्मीची पूजा केलेली आहे, कथा वगैरे वाचून झालेली आहे आणि ना सवाष्णा सुद्धा आलेल्या होत्या. तर सात सवाष्णांना मी ओटी भरण्यासाठी बोलवलेलं होतं, तर सातही सवाष्णांची छान अशी ओटी भरून झालेली आहे आणि खूप मस्त आजची पूजा मांडली होती, खूप छान झाली पूजा आणि घरात ना खूप छान प्रसन्न आणि पॉझिटिव्हिटी पसरलेली आहे. तर खूप छान प्रसन्न वातावरण झालेलं आहे, पूर्ण पॉझिटिव्ह वातावरण झालेलं आहे आणि आरविनाशने मेनली खूप जास्त कोऑपरेट केलं आणि आज ना खूप छान वाटते साडी वगैरे घालून. तर साडी वेअर केली आहे, लास्ट गुरुवार होता म्हणून साडी घातली, तर साडी वगैरे घालून छान पूजा केली ना तर वेगळंच छान असं वाटलं. तर मग अशा पद्धतीने छान असा मार्गशीर्षचा गुरुवारचं उद्यापन झालेलं आहे आणि इथेच मी आता हा आजचा व्हिडिओ संपवते. अपेक्षा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय.
मम्मी फोन आहे, फोन आहे मम्मी.
हे बघा आम्ही कुठे चाललो, घरी चाललो ऑटोने. वीराला डॉक्टरकडे आणलं होतं, वीराला आणि आरवला. वीरा हाय कर, आपण कुठे आलो होतो?
तर विरांशला त्रास होत होता ना, म्हणून डॉक्टरकडे गेलो. तर म्हटलं चला जाऊन येऊया, कारण रात्रीच जर जास्त त्रास झाला ना मग थोडंसं प्रॉब्लेम होईल, त्यामुळे मग डॉक्टरकडे जाऊन आलो.
हा ठेवेल अजून.
आणि आज आम्ही डॉक्टरकडे ओलाने गेलो. तर मुलांना ना ऑटोमध्ये बसल्यावर वेगळाच आनंद होतो. तर बघा किती फोर व्हीलर वगैरे राहिलं, पण हे ऑटोमध्ये बसण्याचं सुख आहे ना एक काही वेगळंच असतं. तर डॉक्टर वगैरेकडे जाऊन आलो आणि आता जातोय घरी. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. आजचं माझं उद्यापन कसं वाटलं आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची सगळ्यांनी काळजी घ्या. भेटूया अशाच एका नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तो.